एका सर्वेनुसार आपल्या भारतामध्ये प्रत्येक तासाला 18 लोक ॲक्सिडेंटमध्ये मरतायत.
जास्त व्हॉलेंटियर्स इथं काम करताना दिसत आहेत.
त्यातले 6 लोक ॲक्सिडेंट हे हेल्मेट न घातल्यामुळे होत आहेत आणि त्यामुळे मरतायत.
SBWC club या संपूर्ण लेडीज पाऊस सुरू असताना सुद्धा गाडीच्या ठिकाणी तत्परतेने ते सेवा देत आहेत.
तर तो सिरियसनेस बघून तरी ॲटलिस्ट हेल्मेट घाला. आता फ्रीमध्ये देत आहेत म्हणून थोडा वेळ घ्यायचं आणि घालायचं असं करू नका. ही काय खूप महागडी गोष्ट नाही आहे. 1000 रुपयापर्यंत ISI 4151 नुसार तुम्हाला हेल्मेट मिळून जातं.
मी नागरिकांना विनंती करतो की थेट पावती करण्यात येईल, कृपया वाहन थांबवू नका.
आपण बाकीच्या गोष्टींकडे खर्च करताना बघत नाही, पण एवढी छोटी गोष्ट आहे जी आपल्यासाठी एवढी महत्त्वाची आहे, आपला जीव वाचू शकतो त्याने, तर ते हेल्मेट तुम्ही घाला आणि स्वतःला जपा.
थेट पावती करण्यात येईल आणि 3 महिन्यासाठी आपलं लायसन्स जे आहे ते सस्पेंड करण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यायची आहे. हेल्मेट जनजागृतीचा कार्यक्रम आपण वारंवार एरियात आपण संपन्न करत आहोत आणि हेल्मेट सक्तीचे नियम आपल्या स्वतःच्या
पुनीत बालन या सरांनी जे अवेअरनेससाठी हा उपक्रम राबवला त्याबद्दल काय बोलाल?
मी मागच्या 3 दिवसापासून यांच्यासोबतच आहे.
सुरक्षतेसाठी किती महत्वाचे आहेत हे या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक संदेश देत आहोत.
खरंच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे ही, कारण त्यांनी जे इनिशिएटिव्ह घेतलं हेल्मेट, याने तरी ॲटलिस्ट लोकांना हेल्मेट घालण्याचं थोडा हे मिळेल, मोटिवेशन मिळेल की घातलं पाहिजे हेल्मेट आपण.
या सुशोभ मोहिमेसाठी आम्हाला पुनीतजी बालन ग्रुप यांनी मोलाचं सहकार्य केलंय. कृपया व्हॉलंटियर्सला रिक्वेस्ट आहे की तुम्ही सिग्नल लागलेला असतानाच हेल्मेट डिस्ट्रीब्यूट करावे.
खरंच चांगला उपक्रम राबवलाय तुम्ही.
इनिशिएटिव्ह घेतलं हेल्मेट ड्राईव्हचा, कसं वाटतं मला?
सर, हेल्मेट हे आपल्या जीवनासाठी खूप आवश्यक गोष्ट आहे. जर आपण गाडीवरती बिना हेल्मेट प्रवास केला, सध्या जी काही घटना घडतात त्यामुळे आपल्यामुळे जे आपल्यावरती कुटुंबातलं अवलंबून आहे, आपली फॅमिली, आपली मुलं जे अवलंबून असतात त्यांचं उद्या आयुष्याचं नुकसान होतं. त्यामुळे हेल्मेट घालणं खूप सक्त जरुरीचं आहे. सिटी असो किंवा हायवे असो, हेल्मेट घालणं गरज आहे. आणि बालन साहेबांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे त्यांचे खूप खूप मी धन्यवाद मानतो की आज त्यांच्यामुळे बऱ्याच आपल्या पुण्यातील लोकांना, नागरिकांना हे हेल्मेट मिळणार आहे.
फायनान्शियल फिटनेस कोच श्री सुधीर खोत सरांचं मी स्वागत करतो. त्यांची उपस्थिती आम्हाला या कार्यक्रमासाठी लाभलेली आहे. आणि helmet awareness drive 2.0 initiated by Punit Balan Group and News World India.
या हेल्मेटची किंमत ज्यावेळी एखादी घटना घडते आणि आपल्या मेंदूला मार लागतो त्यावेळेला आपल्याला हेल्मेटची आपल्याला ही खरी गरज कळते आणि आपण आणि आपली फॅमिली आणि आपलं कुटुंब हे सुरक्षित राहतं हे आपल्या स्वतःच्या हेल्मेटमुळे.
आताच नुकते दत्तवाडी ट्रॅफिक API Soham Kshirsagar मॅमने आमच्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्यांनी हेल्मेट सक्तीचे नियम, सुरक्षा आपण कशी पद्धतीने बाळगू शकतो याविषयी त्यांनी दोन शब्द या मोलाचे इथं व्यक्त केले.
त्यामुळे बालन साहेबांचे किती उपकार मानावे हे कमीच आहेत, कारण त्यांनी आजपर्यंत पुणे शहराला भरघोस सहकार्य केलेलं आहे. प्रत्येक गणेश उत्सव असो, दहीहंडी असो, काही असो, त्यांचा प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक कामामध्ये त्यांचा सहभाग असतो आणि त्यांचे आयुष्य, त्यांचे हे ऋण न फिटण्यासारखे आहे.
आणि आम्ही पुणेकरांना, पुण्याच्या नागरिकांना एकच विनंती करतो की आपण नेहमीच वाहतुकीचे नियम जे आहेत ते पाळले पाहिजेत.
त्यामुळे बालन साहेबांचे पण आणि तुमचे सर्वांचे पण खूप खूप धन्यवाद आणि पूर्ण या टीमचे पण सर खूप खूप धन्यवाद.
हेल्मेटचा वापर आपण नियमितपणे पाहिजे.
तुमचा मी खूप आभारी आहे सर.
तर तुम्ही ते आता पूर्ण अभ्यास करणार का, पूर्ण वापरणार का घरी नेऊन ठेवणार?
हेल्मेट अवेअरनेस ड्राईव्ह यासाठी आम्हाला कोऑर्डिनेशन लाभलेलं आहे Pune traffic police, Pune police, Pune
नाही वापरणार, कंटिन्यू वापरणार.
काय त्याबद्दल त्यांचं कौतुक काय करताय, त्यांना समाधानपूर्वक काय बोलणार?
RTO. कृपया वाहनं मध्येच थांबवू नका, सिग्नल पाळा.
हे खूप चांगलं काम करत आहेत की ट्रॅफिक आपलं गाड्यावाल्यांना दाखवून देत आहेत की बाबा तुमच्या सेफ्टीसाठी हेल्मेट घाला, तुमच्यासाठी खूप सेफ्टीसाठी खूप गरजेचं आहे घालण्याचं.
या ठिकाणी SPWC क्लबच्या संपूर्ण लेडीज हेल्मेट डिस्ट्रीब्युशन करताना आपल्याला दिसत आहेत आणि आम्ही या कार्यक्रमातनं हेल्मेटची जनजागृती आणि हेल्मेट वापराचे नियम, आपली स्वतःची सुरक्षा आपण कशा पद्धतीने बाळगू शकतोय याविषयी आम्ही एक चांगला संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून देत आहोत.
घरी तुमची कुणीतरी वाट बघत आहे, यासाठी खूप काही चांगलं यांना कर्तव्य हाती घेतलेलं आहे आणि एवढं चांगलं कर्तव्य हाती घेतल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे यांचा.
हेल्मेट आपल्यासाठी नाही तर आपल्या परिवारासाठी घालायला पाहिजे. खूप सेफ्टी आहे हेल्मेट, जीव वाचू शकतो हेल्मेटने, निष्काळजीपणा नाही करायला पाहिजे.
लोकांना काय तुम्ही त्याबद्दल सांगणार?
आम्ही सांगणार, रोज घरातून निघताना घरामध्ये खिशामध्ये तुमचे पैसे आहेत काय तसं चेक करता, तसं गाडीवर बसताना हेल्मेट आहे की नाही हे पहिल्यांदा चेक करूनच आपल्या डोक्यामध्ये हेल्मेट घालूनच बाहेर पडायला पाहिजे, आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी. कारण आपल्या परिवारामागे भरपूर म्हणजे आपल्या डिपेंड असते ना फॅमिली अख्खी, त्यांच्यासाठी तरी हेल्मेट सक्तीने घातलं पाहिजे.
पुनीत बालननी स्पॉन्सर केले हेल्मेट, मग ते घेऊन घरी ठेवावं का काय करावं? काही लोक तसे पण आहेत.
नाही घरी नाही, नाही ते हेल्मेट तुम्हाला घरी ठेवण्यासाठी मुळी दिलेलंच नाही आहे. तुम्ही रोज यूज करावे, त्याच्यापासून तुम्हाला फायदा व्हावा, तुमच्या सेफ्टीसाठी दिलेला आहे, घरी ठेवण्यासाठी दिलेलं नाही ते हेल्मेट. Thank you.
क्लबच्या संपूर्ण लेडीज हेल्मेट डिस्ट्रीब्युशन करताना दिसत आहे.
आम्ही इकडे आहोत आता हेल्मेट ड्राईव्हसाठी आलो आहोत.
हेल्मेट अवेअरनेस ड्राईव्ह या संकल्पनेसाठी ज्यांनी इनिशिएटिव्ह घेतला ते आपलं सर्वांचं लाडकं चॅनल न्यूज वन इंडिया आणि ह्यासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलंय असे सर्वांचे लाडके, पुणेकरांचे लाडके पुनीतजी बालन Volunteers
आम्ही आहे सालुंके विहार वुमेन्स क्लबमधून. आम्ही इकडे प्रत्येकांना रिक्वेस्ट करतो की हेल्मेट शिवाय गाडी चालवू नका. तुमच्यासाठी नाही, कमीत कमी आपल्या फॅमिलीसाठी. फॅमिलीचे टेक केअर करा, स्वतःचं टेक केअर करा. Thank you.
Traffic awareness अपने लिए बहुत इम्पॉर्टेंट है.
team आजच्या या कार्यक्रमासाठी सारसबाग चौकात दिसत आहे.
जो ट्रैफिक सिग्नल्स है वो भी फॉलो करने चाहिए और गाड़ी चलाते वक्त helmet is compulsory, it is must because it is very necessary for our safety.
कृपया टू व्हीलर युजर्सना आम्ही रिक्वेस्ट करतो की एका ठिकाणी थांबू नये. Pune traffic पोलिसांना आमची विनंती आहे की कृपया एका ठिकाणी.
Thank you.